मी अमोल चौधरी, अ, हडपसरमधून आलो आहे. आत्ता मी WealthBoost Magic इंडिकेटरच्या ऑफिसमध्ये आलो आहे. माझं सॉफ्टवेअरचं रिन्युअल संपलं होतं, त्यासाठी मी सरांकडे आलो होतो. तर गेले दीड महिना झाला मी सॉफ्टवेअर यूज करतो आहे. तर सॉफ्टवेअरमध्ये आत्तापर्यंत अ, म्हणजे कुठलेही एस एल हिट होत नाहीत, प्रॉपरली गायडन्स मिळतो याच्यामध्ये. मी याच्या आधी इंदोरचे कॉल्स वगैरे, ॲडवायझरी वगैरे याच्यामध्ये सुद्धा केलं होतं, पण पूर्णपणे लॉस झाला याच्यामध्ये. तर मी फेसबुकद्वारे मला अमर सरांची पूर्ण माहिती मिळाली. त्याच्यानंतर त्यांच्या ऑफिसला व्हिजिट देऊन मी इंडिकेटरबद्दल माहिती घेतली, इंडिकेटर घेतलं आणि मला आता डेली प्रॉफिट होतो याच्यामध्ये. आणि त्यांच्या स्टाफकडून पण खूप सपोर्ट भेटतो, स्पेशली उदय सर, अमर सर, शेखर सर यांच्याकडून खूप चांगला सपोर्ट मिळतो. तर सर्वांना मी हेच सांगेल की अ, सर्वांनी एकदा व्हिजिट करा ऑफिसला आणि सरांचे लाईव्ह वेबिनार वगैरे असतात फेसबुकला, तर तेही तुम्ही व्हॉट्सअप, यूट्यूबला तेही तुम्ही अटेंड करू शकता. Thank you.